मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आयुष्यमान भारत जे कार्ड आहे तर ते आपण कशा पद्धतीने दोन मिनिटात काढू शकतो याविषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. मित्रांनो, प्रधानमंत्री जीवन आरोग्य योजना ही जी आपल्या भारत सरकारने सुरू केलेली आहे तर ते जे गरीब कुटुंब आहेत, जे गरीब गरीब मजूर आहेत त्यांच्यासाठी ही योजना सुरू केलेली आहे. तर या योजनेचा लाभ काही लोक घेऊ शकतात. त्याचे निकष पण मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, त्याची पात्रता काय आहे, याचा लाभ कोणते लोक घेऊ शकतात. तर मित्रांनो, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तर तो व्हिडिओही तुम्ही पूर्ण बघू शकता. जर तुम्हाला तुम्ही जर ग्रामीण भागात राहत असाल तर तुम्ही हे कार्ड नक्की काढू शकता. तर त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम गुगल प्ले स्टोअरमधून आयुष्यमान भारत हे जे ॲप्लिकेशन आहे तर ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. मित्रांनो, आपण गुगल प्ले स्टोअरवरून आयुष्यमान भारत जे कार्ड आहे तर ते डाउनलोड करण्यासाठी आपल्याला गुगलवर आयुष्यमान भारत असं टाईप करायचं आहे. आलेलं आहे Ayushman App, तर आपल्याला या ठिकाणी क्लिक करून हे जे ॲप्लिकेशन आहे तर ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर लोगोमध्ये पाहू शकता प्रधानमंत्री जन आरोग्य योजना. तर हे का ॲप्लिकेशन जे आहे तर ते डाउनलोड झाल्यानंतर इन्स्टॉल करून आपल्याला ओपन करायचं आहे. तर या योजनेमध्ये आपल्याला जे सरकारतर्फे पाच लाख रुपये जी आपल्याला रक्कम आहे तर ते मोफत इलाज दिला जातो. तुम्हाला कोणता आजार मोठा असेल तर तुमचं खूपच आजारी असाल, सिरियस असाल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर याच्यासाठी आपल्याला काय करायचं, आपण जर इलिजिबल असाल तर आपण हे कार्ड स्वतः डाउनलोड करून घेऊ शकतो. तर आपल्याला इथं बघू शकता, तुम्हाला जर इंग्लिश येत नसेल तर तुम्ही मराठी किंवा हिंदी लँग्वेज सिलेक्ट करून हे ॲप्लिकेशन चालू ठेवू शकता. तर मी इंग्लिशमध्ये सुरू ठेवतो. तर आपल्याला इथं लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर इथं पाहू शकता बेनिफिशरी, तर ऑपरेटर जे आहेत सी एस सी वगैरे सेंटरवाले, तर ते ऑपरेटर हे ऑप्शन यूज करू शकतात. तर आपल्याला बेनिफिशरीमध्ये ओके करून मोबाईल नंबर जो आहे आपला आधारशी लिंक केलेला तर तो टाकायचा आहे. तर मी माझा मोबाईल नंबर टाकून घेतो. मोबाईल नंबर टाकल्यानंतर मित्रांनो त्याच्या पुढेच व्हेरीफाय असं लिहिलेलं आहे, तर व्हेरीफायवर क्लिक करून आपल्याला जो आपला नंबर आहे तर तो व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. बघा आता प्रोसेसिंग चालू आहे. आता या ठिकाणी आपल्याला एक ओ टी पी येईल. ओ टी पी आल्यानंतर आपण या ठिकाणी ओ टी पी टाकू शकतो. आता ओ टी पी टाकल्यानंतर मित्रांनो खाली जे आहे कॅप्चा जो आपल्याला दिलेला आहे तर तो त्याचप्रमाणे कॅप्चा आपल्याला फिल करायचा आहे. याच्यामध्ये कॅप्चा टाकून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपण कॅप्चा टाकल्यानंतर लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं.
ॲप्लिकेशनला थोडा टाईम लागतोय, खूप लोक ह्याचा यूज करत आहेत. तर मित्रांनो, सर्च फॉर बेनिफिशरी याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपलं जे स्टेट आहे, जे आपलं राज्य आहे ते ते निवडून घ्यायचं, आपलं महाराष्ट्र राज्य. तर या ठिकाणी महाराष्ट्रावर क्लिक करा. त्यानंतर स्कीम कोणती, प्रधानमंत्री जीवन आरोग्य योजना, महात्मा ज्योतिबा फुले जीवन आरोग्य योजना. तर अशा दोन पद्धतीची योजना या कार्डवरतीच आपण यूज करू शकतो. तर हे स्कीम जे आहे तर ते ह्याच्यावरती आपल्याला निवडायचे आहे. आणि सर्च बाय, तुमच्याकडे जर फॅमिली I D असेल तर तुम्ही त्याच्यावरती सर्च करू शकता, म्हणजे जे तुमचं रेशन कार्ड आहे तर त्या नंबरवरती आपण सर्च करू शकतो. त्यानंतर आहे आधार नंबर, तुम्ही जर आधारवर जर सर्च केलं तरी तुम्ही येऊ शकता. त्यानंतर जे आहे नेम, तुमच्या नावानेही तुम्ही सर्च करू शकता किंवा प्रधानमंत्री जीवन आरोग्य योजनेचा I D ते असेल तर तेही करू शकता. तर मी आता सध्या आधार कार्ड हे करतो, टाईप करतो. त्यानंतर जे आपली डिस्ट्रिक्ट आहे, जे आपलं आपला जिल्हा आहे तर तो निवडायचा आहे. आता जिल्हा टाकल्यानंतर आपण आधार नंबर हे केलेला आहे, सर्च बाय आधार नंबर, तर आपल्याला आधार नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आता माझा आधार नंबर पूर्ण टाकलेला आहे, तर मी सर्च करतो. हे बघा मित्रांनो, पूर्ण माझा फॅमिली I D हे सर्व माहिती या ठिकाणी आलेली आहे. तर मी हे बघा, आता माझ्या फॅमिलीमध्ये किती मेंबर आहेत, किती लोकांचं I D card आलेलं आहे याची संपूर्ण माहिती या ठिकाणी दाखवलेली आहे. तर कोणाची के वाय सी पूर्ण झालेली आहे, कोणाचं जे कार्ड आहे आयुष्यमानचं कार्ड तर ते कोणाचं अप्रूव्ह झालेलं आहे याची पण माहिती सांगितलेली आहे. तर मी हे जे माझं कार्ड आहे माझ्या नावाने मी डाउनलोड केलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला do E K Y C असं ऑप्शन दिसेल. जर तुमचं अनआयडेंटिफाईड या ठिकाणी लिहिलेलं असेल तर माझं आयडेंटिफाईड लिहिलेलं आहे, त्यामुळे मी E K Y C complete करून माझं स्वतःचं कार्ड काढू शकतो डायरेक्ट मोबाईलवरूनच. जर तुमचं अनआयडेंटिफाईड असेल तर तुम्ही आयडेंटिफाईड करून त्या ठिकाणी ई के वाय सी करायची आहे. तर आपल्याला ई के वाय सी कशी करायची आहे तर मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी बघा, ई के वाय सी करण्यासाठी आपल्याला ॲथोरेशन म्हणजे आधार ओ टी पी, जर तुमच्याकडे सगळे ओ टी पी येत असतील तर तुम्ही E K Y C complete करू शकता. तर आता बघूया, अलाव करायचं आपल्याला या ठिकाणी. आता या ठिकाणी जे ओ टी पी येत आहेत दोन, तर ते ओ टी पी हे आपल्याला टाकून घ्यायचे आहेत.
मित्रांनो, आता मी पूर्ण ओ टी पी टाकलेले आहेत. ओ टी पी टाकल्यानंतर you have successfully authorised. तर आता हे माझं जे, अ, ई के वाय सी आहे तर ते मी या ठिकाणी कंप्लीट करू शकतो. तर माझी I D काय आहे, आधार कार्ड नंबर काय आहे, मोबाईल काय, याची संपूर्ण माहिती ॲड्रेस सकट या ठिकाणी आलेली आहे. तर अजून एकदा आपल्याला काय करायचं आहे, ई के वाय सी कंप्लीट करण्यासाठी आधार ओ टी पी ॲथोरायझेशनचं जे आपले ऑप्शन आहे तर त्याच्यावरती अजून व्हेरीफाय आपल्याला करावं लागेल. तर या ठिकाणी अजून आपल्याला तीच प्रोसेस, येस I accept आणि अलाव. आता बघू शकता आणखी आपल्याला ओ टी पी आलेले आहेत. मी आणखी ओ टी पी टाकून घेतो. मित्रांनो, आता ओ टी पी टाकलेले आहेत, प्रोसेसिंग चालू आहे, हे बघू शकता. आता या ठिकाणी आपण स्वतःचा फोटो, आता हे माहिती दिलेली आहे बेनिफिशरीचा जो फोटो आहे तर या ठिकाणी आपण कॅप्चर करू शकतो या ठिकाणी क्लिक करून. तर अशा पद्धतीने आपल्याला फोटो घ्यायचा आहे. आणि त्यानंतर, अ, मॅच डिटेल्स, जर तुमची पन्नासच्या वरती जर मॅचिंग लेवल असेल तरच तुम्ही हे कार्ड काढू शकता. तर या ठिकाणी आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा या आपला जो मोबाईल नंबर आहे तर तो टाकून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मोबाईल नंबर मी टाकून घेतो. मोबाईल नंबर टाकल्यानंतर अजून आपल्याला एकदा व्हेरीफाय करायचा आहे. व्हेरीफाय केल्यानंतर आपल्याला आणखी एक ओ टी पी येईल, तर तो आपल्याला ओ टी पी कंप्लीट याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता मित्रांनो, ओ टी पी टाकल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता जे आपलं रिलेशन आहे, म्हणजे जे सेल्फ ज्याच्या नावावरती रेशन कार्ड आहे तर ते तुमचे कोण लागतात. जर वडील असतील तर फादर, नवरा असेल तर हजबंड, म आई असेल तर मदर, मुलगा असेल तर सन आणि बायको असेल तर वाईफ. अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर आपला जो पिनकोड वगैरे आहे आणि सॉरी त्याच्या आधी आपल्याला बर्थ ब-, जे आपली जन्मतारीख आहे, साल त्याचं, तर ते टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपला जो पिनकोड आहे तर तो आहे टाकायचा आहे. पिनकोड टाकल्यानंतर आता जे आपले डिस्ट्रिक्ट आहे तर ते आपण सिलेक्ट केलेले आहे. आणि हे एक महत्त्वाचं आहे, रुरल किंवा अर्बन. तर तुम्ही ग्रामीण भागात राहतात म्हणून आपल्याला काय करायचं आहे, रुरल. शहरी असाल तर अर्बन करू शकता तुम्ही. आता एवढी प्रोसेस कंप्लीट केल्यानंतर, अ, इथे बघू शकता आता विलेज, आपलं सब डिस्ट्रिक्ट जे आहे ते हे टाकून घ्या. त्यानंतर जे आपलं विलेज आहे ते आपल्याला सर्च करून टाकून घ्यायचं आहे.
आता मित्रांनो, ही सगळी माहिती कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी फोटो वगैरे सगळे घेतलेलं आहे मी. आता आपण सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर एवढीच प्रोसेस आहे. त्यानंतर आपलं जे एक ते दोन दिवसात जे आयुष्यमान भारत योजनेचं जे कार्ड आहे तर ते आपल्याला याच ठिकाणी परत वापस येऊन ओ टी पी टाकून डाउनलोड करून घ्यायचं आहे. मित्रांनो, आता डाउनलोड कसं करायचं तर आता तुम्ही पाहू शकता या ठिकाणी तुम्ही जर, अ, आता कंप्लीट ई वाय सी के ई के वाय सी केली तर ॲप्रूव्ह म्हणून जर आलं तरच जे आपलं आयुष्यमान भारतचं कार्ड आहे तर ते तुम्ही डाउनलोड करू शकता. तर डाउनलोडवर मी क्लिक करतो तर या ठिकाणी मला सांगत आहे your, your card is getting processed, please wait for some time, thank you for your patience. तर याच्यानंतर आपल्याला काही एक दोन दिवस वेट करावं लागेल. ॲप्रूव्ह झालेला आहे तरीही दोन दिवसानंतर ते पूर्ण माहिती बघून चेक करून आपलं जे कार्ड आहे तर ते ॲप्रूव्ह करतील. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपले जे कार्ड आहे तर ते तुम्ही काढून घेऊ शकता.